नमस्कार. कधी असा विचार मनात आलाय का की ही जी काही सगळी रासायनिक मूलतत्व आहेत, त्यांच्या या अफाट जगात एक सुसूत्रता, एक व्यवस्था कशी आली असेल? चला तर मग या गोंधळातून एक सुव्यवस्था शोधण्याच्या या जबरदस्त प्रवासाला आपण सुरुवात करूया. जरा विचार करा, आपण बोलतोय 18व्या शतकाबद्दल. तेव्हा वैज्ञानिकांना फक्त 30 मूलतत्व माहीत होती आणि त्यांचं वर्गीकरण अगदीच सोपं, हे धातू आणि ते अधातू, बस. पण खरं सांगायचं तर हे सगळं एका मोठ्या वादळापूर्वीच्या शांततेसारखं होतं. आणि आज आपल्याकडे आहे तब्बल 118 मूलतत्व. आता विचार करा, ही संख्या जशी वाढत गेली ना, तसं शास्त्रज्ञांपुढे एक मोठं आव्हान उभं राहिलं. अरे बापरे, या सगळ्यांचा अभ्यास करायचा कसा? आणि महत्त्वाचं म्हणजे यांच्यात काहीतरी समान धागा आहे का, तो शोधायचा कसा? म्हणजे प्रश्न एकच होता, या सगळ्या गोंधळातून एक सुव्यवस्था कशी आणायची? आणि गंमत म्हणजे ह्याच एका प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात वैज्ञानिकांनी नकळतपणे एका अशा शोधाचा पाया घातला जो पुढे जाऊन संपूर्ण रसायनशास्त्राचा चेहरामोहराच बदलणार होता. तर ह्या शोधाच्या प्रवासातला पहिला महत्त्वाचा टप्पा आला 1817 साली. एक जर्मन वैज्ञानिक होते योहान डोबरायनर. त्यांनी त्रिके नावाची एक भन्नाट संकल्पना पुढे आणली आणि ह्या एका कल्पनेने ह्या संपूर्ण शोधाला एक नवी, एकदम वेगळी दिशा दिली. डोबेरायनर यांना ना एक खूप महत्त्वाचा धागा सापडला होता. त्यांनी हे दाखवून दिलं की मूलतत्वाचे गुणधर्म हे काही असेच हवेत नसतात, तर ते थेट त्याच्या अणुवस्तुमानाशी जोडलेले असतात. खरं तर त्या काळात हा एक प्रचंड क्रांतिकारी विचार होता. आणि त्यांची पद्धत एकदम सोपी पण तेवढीच प्रभावी. त्यांनी काय केलं तर सारखे रासायनिक गुणधर्म असलेली तीन मूलतत्व निवडली. मग त्यांना त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने लावलं आणि गंमत काय झाली माहितीये? मधल्या मूलतत्वाचं अणुवस्तुमान हे बरोबर पहिल्या आणि तिसऱ्या मूलतत्वाच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं निघालं. कमाल आहे ना? ही एक जबरदस्त सुरुवात होती हे नक्की. पण एक अडचण होती. या पद्धतीमध्ये त्या काळातल्या सगळ्याच्या सगळ्या मूलतत्वांना बसवता येत नव्हतं. म्हणजे अजूनही उत्तर पूर्ण मिळालं नव्हतं. त्यामुळे शोध थांबला नाही, तो पुढे सुरूच राहिला. बरं, आता या गोष्टीत पुढे काय झालं तर आपण थेट जातोय 1866मध्ये. इथे एक इंग्रज वैज्ञानिक होते जॉन न्यूलँड्स. त्यांनी एक असा काही दृष्टिकोन मांडला की ज्याची प्रेरणा चक्क संगीतातून आली होती. हो, संगीतातून. यालाच अष्टकांचा नियम असं म्हणतात. न्यूलँडचं म्हणणं अगदी सोपं होतं. ते म्हणाले, बघा, संगीतात जसे सात सूर असतात, सा रे ग म प ध नि, आणि आठवा सूर परत सास येतो, म्हणजे पहिल्यासारखाच. अगदी तसंच मूळ तत्वांना अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडलं की प्रत्येक आठव्या मूलतत्वाचे गुणधर्म हे पहिल्या मूलतत्वासारखेच असतात.
खरं तर ही कल्पना खूपच भारी होती. उदाहरणच घ्यायचं झालं तर लिथियमपासून मोजल्यावर आठवं मूलतत्व येतं सोडियम आणि या दोघांचे गुणधर्म कमालीचे सारखे आहेत. पण इथे एक मोठी अडचण होती. हा नियम फक्त कॅल्शियमपर्यंतच बरोबर लागत होता आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे पुढे जर नवीन मूलतत्व सापडली तर त्यांना कुठे ठेवायचं याची काहीच सोय नव्हती. आणि मग या कथेच्या रंगमंचावर एंट्री झाली एका खऱ्या हिरोची, रशियन वैज्ञानिक दिमित्री मेंडेलीव्ह. त्यांचं काम म्हणजे या संपूर्ण शोधाच्या प्रवासातलं एक असं वळण होतं ज्याने सगळा इतिहासच बदलून टाकला. साधारण 1869 ते 1872च्या दरम्यान मेंडेलीव्ह यांनी एक अशी काही रचना तयार केली जिने मूलतत्वांच्या वर्गीकरणाचा सगळा खेळच बदलून टाकला. आणि आज आपण त्याच रचनेला आवर्त सारणी किंवा पिरियॉडिक टेबल म्हणून ओळखतो. आता मेंडेलीव्ह इतके खास का होते? कारण त्यांनी फक्त अणुवस्तुमानावर अवलंबून न राहता खूप खोलवर विचार केला. त्यांनी प्रत्येक मूलतत्वाचे हायड्राइड्स आणि ऑक्साइड्स कसे बनतात, त्यांचे मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉइंट्स काय आहेत, त्यांची घनता किती आहे, अशा अनेक गोष्टींचा अगदी बारकाईने अभ्यास केला. म्हणूनच त्यांची पद्धत जास्त पक्की आणि अचूक होती. आणि इतक्या सगळ्या बाजूने विचार केल्यामुळेच मेंडेलीव्ह यांच्यासमोर एक आश्चर्यकारक पॅटर्न उभा राहिला. त्यांच्या लक्षात आलं की मूलतत्वांचे गुणधर्म हे एका ठराविक नियमित अंतराने परत परत येतात, म्हणजे रिपीट होतात. आणि याच अद्भुत गोष्टीला आवर्तता किंवा पिरियॉडिसिटी म्हणतात. तर बघा हा प्रवास कसा होता. सुरुवात झाली 1817मध्ये डोबेरायनर यांच्या त्रिकांपासून, मग 1866मध्ये न्यूलँडचे अष्टक आले आणि शेवटी 1869मध्ये मेंडेलीव्ह यांनी आपल्या सर्वसमावेशक आवर्त सारणीने या संपूर्ण शोधाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. आणि या सगळ्या वैज्ञानिक प्रवासाचा शेवट झाला एका अतिशय सुंदर आणि तितक्याच प्रभावी निष्कर्षाने, ज्याला नाव मिळालं आवर्ती नियम. मेंडलीव्ह यांनी एक असं वाक्य सांगितलं ज्याने रसायनशास्त्राची दिशाच बदलली. ते म्हणाले, मूलतत्वांचे गुणधर्म हे त्यांच्या अणुवस्तुमानाचे आवर्ती कार्य आहेत. दिसायला अगदी साधं वाक्य आहे, नाही का? पण हे प्रचंड शक्तिशाली होतं. आणि याच नियमाच्या भक्कम पायावर उभी आहे आपली आवर्त सारणी. ही एक अशी अफलातून रचना आहे जिथे मूलतत्वांना उभ्या गटांमध्ये आणि आडव्या आवर्तनांमध्ये मांडलंय. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा काय? तर सारखे गुणधर्म असलेली सगळी मूलतत्व एका ओळीत म्हणजे एका गटात येतात. त्यामुळे त्यांचा अभ्यास करणं एकदम सोपं होऊन जातं. मेंडेलीव्ह यांनी निसर्गात लपलेला एक पॅटर्न शोधून जगासमोर आणला. पण विचार करा, हा प्रवास इथेच थांबत नाही. निसर्गात असे अनेक कितीतरी रहस्यमय पॅटर्न्स, कितीतरी गुपितं दडलेली असतील, जी फक्त कोणीतरी त्यांना शोधावं ह्याचीच आतुरतेने वाट पाहत असतील, नाही का?